हा निकाली पंच फौज आहेत का? फौजेत जावा, अमर फौजी हातात. फौजी यांचं म्हणणं आहे 33ची गाडी पोलाय खाली जावा बघतात. लढत चालू आहे, अतिशय सुंदर. अय तासात आलेली. आताचा गट क्रमांक 34चा निकाल आहे. सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावली गाडी बाळमाम प्रसन्न गर्णिक आणि तास क्रमांक 4 वरून धावली गाडी मसोबा प्रसन्न महाराष्ट्र पोलीस हर्षल शेंडगे रेडे माळशिरस. ही गाडी विजेत्या दोन्ही बैलगाडी मालकांचा, दोन्ही चालकांचा हार्दिक अभिनंदन. दोन्ही गाड्या सेमीला पात्र आहेत, 3 आणि 4.